आजच्या सकाळ सकाळ आपण बाहेर आलो. आजच्या दिवसाची सुरुवात आपण तर स्वामींचे दर्शन केले आहे. आता एक आपण ज्या साईडवर आलो आहोत तिथं गणपतीचं एक मंदिर आहे. तर ते गणपतीचं मंदिर तुम्हाला दाखवतो. गणपती मंदिर तिथं दर्शन घेऊन आपण आपल्या कामाला सुरुवात करणार आहोत. जाधववाडीमध्ये एका सोसायटीमध्ये आलेलो आपण. आर्थिंगचं काम आहे आज, थोडा वेगळा विषय आहे आज. तुम्ही बघू शकता, आता दाखवतो तुम्हाला. हे आहे गणपती मंदिर. दर्शन झालेलं आपलं. आपण कामाला सुरुवात करणार आहोत.